ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज तुम्हाला एक काही सूचना सांगणार आहे. त्या सांगण्यापूर्वी आज श्री अरविंद कोपर्डे यांचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आला आणि त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप आणि खूप काही शुभेच्छा देण्यात आल्या आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करण्यात आली की त्यांना चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, त्यांनी सुखी समाधानी आनंदी जीवन जगावं. आणि समजा आता त्यांचं वयस्कर झालेले आहेत ते, माझ्या माहितीने 68 वर्षाचे ते. तर आता वय वाढल्यानंतर आता फक्त आपलं आरोग्य सांभाळायचं सगळ्यात महत्त्वाचं. आणि वयस्कर माणसांनी घरातील काही असतात गोष्टी याच्याकडे दुर्लक्ष करावं आणि फक्त आपलं जीवन आनंदमय करण्याचा प्रयत्न करावा. लहान बाळांमध्ये, मुलांमध्ये मन रमवावं. इतर मोठ्या मोठ्या गोष्टीमध्ये सहभाग घेऊ नये, कारण ज्याचा त्याचा प्रपंच असतो. मुलं आता प्रपंच करत असतात, त्यांना करू द्यायला पाहिजे. मी अरविंद दादासाठी नाही सांगत, सगळ्यांसाठी बोलतोय. <laughs> तर असो, आज त्यांचा वाढदिवस आहे. परत एकदा त्यांना मी शुभेच्छा देतो आणि जो आपला कार्यक्रम आहे, आज मी सूचना सांगणार आहे तुम्हाला काही, त्याबद्दल बोलतो. तर खूप मंडळी सोमवारी अभिषेक करतात आपल्याकडे, म्हणजे ऑनलाईन काही आपल्याला दक्षिणा वगैरे पाठवतात अभिषेक करण्यासाठी. पण काही मंडळीचं विसरून जातं. आता त्याचं कारण सांगतो. काय वेळ होतं की खूप मॅसेज येतात मला, बरेच चुकून हुकून कुणाचं राहतं आणि फोन सांगतात की आमचा अभिषेक करायचा. मग बऱ्याच वेळेस मी बाहेर असतो, माझ्यापाशी लिहायला काही नसतं, अगर लक्षात येत नाही, त्यावेळेस पण अशी भानगड होते. तर फक्त तुम्हाला सर्वांना विनंती आहे की तुमची पूजा असेल कुठल्याही संदर्भात, आता मंत्र साधना करण्यासाठी बी काही मंडळी पूजा करतात सुरुवात करण्यासाठी, अगर कुठले समजा अभिषेक असतो, शिवपूजा असते, अगर कुणाचा वाढदिवस आहे, लग्नाचा वाढदिवस आहे, बाळाचा वाढदिवस आहे, अशा वेगवेगळ्या पूजा असतात. शुभेच्छासाठी मला मेसेज करतात वगैरे, फोन बी करतात. फक्त एवढंच करायचं की जर फोन करून बी पाहायचं आणि मेसेज पण टाकायचा, कारण काय होतं कधी कधी विसरू नये तुमचं, म्हणून एवढं सांगायचं आहे. तर मग नाराज होतं मंडळी पुढची, कारण मी काय जाणून बुजून असं काही गोष्टी करत नाही, पण होतं एखाद्या वेळेस माझ्याकडून. तर तुमचं काही विसरू नये यासाठी आदल्या दिवशी समजा उद्याच्याला तुमचा वाढदिवस आहे अथवा पूजा आहे, काय जे आहे ती करायचं आहे, तर आदल्या दिवशीच मला रात्रीपर्यंत मॅसेज वगैरे पाठवावा. कारण मी पाहतो शेवटी उशिरा झोपण्यापूर्वी सगळे मॅसेज वगैरे चेक करतो, कुणाची काय पूजा आहे का हे पाहतो आणि लिहून घेतो, एक यादी काढतो आणि त्या यादीप्रमाणे पूजा करत असतो. मग कुठलीही असू द्या, असं वेगवेगळ्या पूजा येतात ना आपल्याकडे. कशा संदर्भात कुणाची मनोकामना पूर्ण झाली असते, आपली मनोकामना पूर्ण पूजा मांडतात लोक सोमवारी बरेचसे, त्यांची मनोकामना पूर्ण झाल्यानंतर मला पूजा करण्यासाठी सांगतात, दक्षिणा पण पाठवतात, तसं काही नाही, दक्षिणा पाठवतात, पण दक्षिणा पाठवून ते विसरतात. त्याचा एक स्क्रीनशॉट पाठवायचा, दक्षिणा पाठवली आणि आमची मनोकामना पूजा करायची, कुठली काय जे आहे ते मला ते एक मॅसेज करून पाठवणं गरजेचं राहतं, म्हणजे जेणेकरून तुमची पूजा विसरू नये. तर तुम्हाला कळकळीची विनंती, तुमची काही असेल, तुमची कुठलीही पूजा असेल, काही सूचना द्यायची असेल मला, तुम्ही मॅसेज करून सांगा. मॅसेज नाही पाहिला म्हणजे पाहायला गेला नाही तर फोन करा तुम्ही. आणि विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे फोन आता जर मी पहिलं काय केलं तर श्रावण ते महाशिवरात्रीपर्यंत मंत्रसाधना तुमच्यासाठी करत होतो, होतं, परंतु खूप जणांच्या त्याच्यामध्ये मंत्रसाधनेमुळे खूप जणांच्या समस्या सुटल्या, खूप मंडळींच्या. आणि मग माझ्या लक्षात आलं की आपण जर मंत्रसाधना केली तर समस्या सुटतात, हे लक्षात आलं माझं. हे मला माहीत होतं अगोदरही, पण तुमच्यावर सोडून देत होतो. मग तुम्ही व्यवस्थित करत नसल्यामुळे मी मंत्रसाधना तुमच्यासाठी करतो, सर्व ग्रहांचे जास्तीत मंत्र असतात ते घेतो, तुमच्यासाठी काय जे करायचं त्या गोष्टी होम हवन सर्व गोष्टी करतो. आणि आपण शिवरात्रीपर्यंतच करायचं ठरवलं होतं, परंतु बऱ्याच मंडळीचे परत मॅसेज आले की आमची पण मंत्रसाधना करा, आमच्या समस्येसाठी करा, म्हणून पुढेही चालू ठेवलेलं आहे. तर त्या संदर्भात बी काही असेल तर मला अगोदर सूचना देत जा, तुमची काय समस्या त्याबद्दल माहिती देत जा आणि मंत्रसाधना करा असा एक मेसेज करत जा. एवढंच की त्याच्या अगोदर तुम्हाला समजा मंत्रसाधना करण्यापूर्वी एक मंत्रसाधना आरंभ म्हणून एक पूजा असते, ती पूजा करावी लागते तुम्हाला ते ओंकारेश्वरला, आणि तिथून पुढे मंत्रसाधना होते.
तर असो, आता मला काय जे सांगायचं ते थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला किती समजलं किती नाही हे तुम्ही तुमचं ठरवा, का नुसता व्हिडिओ पुढे ढकलला हे काय मला माहीत नाही. <laughs> तर असो, याबरोबरच आपला हा शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.